आज दिनांक तीस ऑक्टोबर रोजी संगमनेर बस स्टँड येथे भारताच्या माजी पंतप्रधान स्वर्गवासी इंदिरा गांधी यांच्या सदोतीसाव्या पुण्यतिथीनिमित्त राहुल गांधी समर्थक संघ यांच्या वतीने रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले. त्याचप्रमाणे इंदिरा गांधी यांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळेस राहुल गांधी समर्थक संघाचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. नागरिकांनी रक्तदान शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन मोठ्या प्रमाणावर रक्त संकलित केले असल्याचे राहुल गांधी समर्थक संघाचे अमोल शेलकर यांनी सांगितले. बघूया सविस्तर वृत्तांत महासंगम न्यूज सोबत. महासंगम न्यूज, खुलासा सत्य असत्याचा.
आज एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आणि आजच्या दिवसाचं महत्त्व जर पाहिलं तर अ, आज आपल्या सर्वांना माहिती आहे की एकतीस ऑक्टोबर ही भारतरत्न स्वर्गीय पंतप्रधान इंदिरा गांधी यांची पुण्यतिथी, त्याचसोबत अ, देशाचे माजी गृहमंत्री स्वर्गीय अ, सरदार वल्लभभाई पटेल यांची पुण्यतिथी म्हणून आपण संपूर्ण भारत सॉरी जयंती म्हणून आपण संपूर्ण भारत देशात साजरी करत असतो. तर अ, या दिनाचं औचित्य साधून अ, राहुल गांधी समर्थक संघ महाराष्ट्र यांनी ब्लड डोनेशन कॅम्प अ, संगमनेर येथे आयोजित केला होता. तर अ, या ब्लड डोनेशन कॅम्पला आज सकाळी नऊ वाजल्यापासून सुरुवात झाली आणि सुरुवातीपासून अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद आम्हाला लाभत आहे. त्याचसोबत हा ब्लड डोनेशन कॅम्प यशस्वी करण्यासाठी राहुल गांधी समर्थक संघ आर जी एस एस यांचे सर्व जे काही समन्वयक आहेत ते मोठ्या हुर- हिरिरीने आणि झप- झटाटीने इथं स- सर्वजण काम करतायत. त्याचसोबत आपण पाहू शकता, या ठिकाणी अर्बन ब्लड बँकेच्या संयुक्त विद्यमाने आम्ही हा कार्यक्रम रा- पार पाडत आहोत. तरी मी इतरही संगमनेरवासियांना विनंती करेल की या ब्लड डोनेशन कॅम्पला आपण सहभागी व्हावं, कारण आपण बघतोय एकंदरीत जो काही रक्ताचा तुटवडा आपल्याला पाहायला मिळतोय. आपल्याला माहिती आहे की संगमनेर हे एक मेडिकल हब आहे आणि मोठ्या प्रमाणात इथं हॉस्पिटल्स उपलब्ध आहेत, परंतु ब्लड जे काही बँक्स आहेत तर त्या आर- जो काही ब्लडचा तुटवडा होतोय, रक्ताचा तुटवडा होतोय, त्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात समस्या त्यांना भेडसावत आहेत. तर अशा पद्धतीने आम्ही एक सामाजिक उपक्रम घेऊन आलेलो होतो आणि सकाळपासून अतिशय उत्तमरित्या इथं आम्हाला तो प्रतिसाद पाहायला मिळतोय. तर मी इतरही संगमनेरवासियांना विनंती करेल की त्यांनी या ब्लड डोनेशन कॅम्पमध्ये सहभागी होऊन या सामाजिक कार्य उपक्रमास आपला सहभाग नोंदवावा आणि आम्हाला अजून अशा पद्धतीने जे काही सामाजिक उपक्रम आहेत तर ते राबवण्यासाठी प्रेरणा द्यावी.